चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हाला बी तुम्हाला.
सर, एक छोटंसं काम होतं, थोडी मदत पाहिजे होती.
काय?
अं, आमचे काही बांधव मुंबईला येले तर त्यांना हागायला तुमची संडास बाथरूम पाहिजे बरं का चार पाच दिवस. काय सांगा हा?
अहो अहो मुंबई उच्च न्यायालयानं माननीय कोर्टानं, मुख्य न्यायमूर्तीच्या कोर्टाने आदेश दिला.
ते ते काय बी असू द्या, तुमची संडास बाथरूम पाहिजे आम्हाला पाच दिवसासाठी, चार पाच दिवसासाठी.
अहो, हे असं असं कोर्टाच्या विरुद्ध जाऊन एवढं आरक्षण घाण केलं.
आमची आमची फक्त हागायची सोय करा तुम्ही, आमची पुढचं बोल नका साहेब, तुम्ही फक्त आमची हागायची सोय करा आता.
अरे बाबा, तू भारताचं संविधान हे महत्वाचं असतं.
अरे बाबा, काय माहिती, आम्ही संविधान पाळणारे लोक आहे, आम्हाला संविधान शिकू नका तुम्ही.
असं ओरडून ओरडून काय होणार आहे?
कुणाची उचल घेऊन आमची हागायची सोय करायची सदावर्ते.
असं ओरडणं, असं ओरडून ओरडून काही होत नाही.
तुला ए ह्याकण्या, तुला काय सांगायलो, ह्याकण्या नीट ऐक, तू माझी हागायची सोय कर, बाकी तुला काय हागत नाही मी.
असं ओरडू नको बाळा. बाळा, अरे असं दिवाणी मोटर सारखं पळू नको, दिवाणी मोटर सारखं पळू नको. ठेव फोन.
अरे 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 ह्याकण्या, चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हाला बी तुम्हाला.
सर, एक छोटंसं काम होतं, थोडी मदत पाहिजे होती.
काय?
अं, आमचे काही बांधव मुंबईला येले तर त्यांना हागायला तुमची संडास बाथरूम पाहिजे बरं का चार पाच दिवस. काय सांगा हा?
अहो अहो मुंबई उच्च न्यायालयानं माननीय कोर्टानं, मुख्य न्यायमूर्तीच्या कोर्टाने आदेश दिला.
ते ते काय बी असू द्या, तुमची संडास बाथरूम पाहिजे आम्हाला पाच दिवसासाठी, चार पाच दिवसासाठी.
अहो, हे असं असं कोर्टाच्या विरुद्ध जाऊन एवढं आरक्षण घाण केलं.
आमची आमची फक्त हागायची सोय करा तुम्ही, आमची पुढचं बोल नका साहेब, तुम्ही फक्त आमची हागायची सोय करा आता.
अरे बाबा, तू भारताचं संविधान हे महत्वाचं असतं.
अरे बाबा, काय माहिती, आम्ही संविधान पाळणारे लोक आहे, आम्हाला संविधान शिकू नका तुम्ही.
असं ओरडून ओरडून काय होणार आहे?
कुणाची उचल घेऊन आमची हागायची सोय करायची सदावर्ते.
असं ओरडणं, असं ओरडून ओरडून काही होत नाही.
तुला ए ह्याकण्या, तुला काय सांगायलो, ह्याकण्या नीट ऐक, तू माझी हागायची सोय कर, बाकी तुला काय हागत नाही मी.
असं ओरडू नको बाळा. बाळा, अरे असं दिवाणी मोटर सारखं पळू नको, दिवाणी मोटर सारखं पळू नको. ठेव फोन.
अरे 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 ह्याकण्या, चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हाला बी तुम्हाला.
सर, एक छोटंसं काम होतं, थोडी मदत पाहिजे होती.
काय?
अं, आमचे काही बांधव मुंबईला येले तर त्यांना हागायला तुमची संडास बाथरूम पाहिजे बरं का चार पाच दिवस. काय सांगा हा?
अहो अहो.